नमस्कार मित्रांनो, मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता आपण बघणार आहोत मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये आपण वापरकर्ते कशाप्रकारे जोडू शकतो. तर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आपल्याला सेटिंग या ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि संकलन केंद्र माहितीमध्ये आल्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी यायचं आहे, जिथं आपल्याला ॲप वापरकर्ते आणि नवीन वापरकर्ता असं दिसून येतं आणि प्रशासकमध्ये आपल्याला आपला नंबर दिसून येतो. तर तुम्ही बघू शकता मी इथे तीन वापरकर्ते जोडलेले आहेत आणि यांच्या कामानुसार मी यांना परमिशन दिलेले आहेत, जसं की कलेक्शन मॅनेजर. तर कलेक्शन मॅनेजरला संकलनबद्दलच्या सर्व परमिशन्स मी दिलेल्या आहेत. त्यानंतर शेतकरी पहा, जोडा आणि बदल या सर्व परमिशन दिल्यानंतर मी यांना सेव्ह करणार आहे. तर यांच्या ॲप्लिकेशनला फक्त या दोनच गोष्टी दिसत आहेत, म्हणजे ज्या परमिशन आपण त्यांना देऊ तेवढ्याच गोष्टी त्यांच्या ॲप्लिकेशनला दिसतील आणि त्यांना करता येतील. त्याचनुसार आपले जे दोन नंबरचे वापरकर्ते आहेत फूड ऑफिसर, तर फूड ऑफिसरला मी खाद्याचं काम दिलेलं आहे. तर उदाहरणार्थ खाद्याचं काम दिल्यानंतर त्यांना खाद्याबद्दलच्या मी सर्व परमिशन दिलेले आहेत. तर यापैकी तुम्हाला जी परमिशन त्यांना नाही द्यायची ती आपण अनसिलेक्ट पण करू शकतो. म्हणजे त्यांना जसं की खाद्य जोडता येईल, बदल करता येणार नाही आणि डिलीट करता येणार नाही. तर आपल्याला या गोष्टीची खात्री करून त्यांना परमिशन द्यायची आहे आणि परमिशन दिल्यानंतर आपल्याला त्यांना सेव्ह करून घ्यायचं आहे. तर सेव्ह केल्यानंतर तुम्ही बघू शकता त्यांच्या ॲप्लिकेशनला दूध उत्पादक आणि खाद्य या दोनच गोष्टी त्यांना दिसत आहेत. म्हणजे एवढ्या दोनच गोष्टी त्यांना त्यांच्या ॲपला करता येतील ज्या तुम्ही परमिशन दिलेल्या आहेत. त्याचनुसार आपले तीन नंबरचे जे वापरकर्ते आहेत त्यांना आपण अकाउंट मॅनेजर म्हणून परमिशन दिलेलं आहे. तर अकाउंट मॅनेजरला आपल्याला काय काय परमिशन द्यायचे आहेत त्यानुसार, जसं की मी उदाहरणार्थ इथे शेतकरी पहा, जोडा, बदल, पशुखाद्य पहा, त्यानंतर पशुखाद्य स्टॉकची मी यांना परमिशन दिलेली आहे, त्यानंतर विक्रेता देय, त्यानंतर लोन संदर्भात, कपात संदर्भात, शेतकरी बिलांसंदर्भात आणि वार्षिक बोनस संदर्भात मी यांना सर्व परमिशन दिलेले आहेत. तर अशा प्रकारे परमिशन देऊन आपल्याला यांना सेव्ह करायचं आहे. तर ज्या ज्या परमिशन तुम्ही त्यांना देणार त्याच गोष्टी त्यांना त्यांच्या ॲपवरती दिसून येतात. तर आता आपण बघू नवीन वापरकर्ता आपण कशा प्रकारे जोडू शकतो आणि त्यांना परमिशन्स आपण कशा प्रकारे देऊ शकतो. तर नवीन वापरकर्ता या ऑप्शनला क्लिक करून आपल्याला इथे त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथे एक मोबाईल नंबर टाकणार आहे. उदाहरणार्थ मोबाईल नंबर हा टाकल्यानंतर तर आपल्याला इथे शोधा म्हणायचं आहे. शोधा म्हटल्यानंतर आपल्याला इथे सर्व प्रकारचे परमिशन्स दिसून येतात. तर आपण अशा प्रकारे ते सिलेक्ट करू शकता, जसं की संकलन संदर्भात किंवा शेतकरी फार्मर जोडण्याच्या संदर्भात किंवा खाद्य पशुखाद्य जोडा, बदल, डिलीट या संदर्भात तुम्हाला ज्या ज्या परमिशन त्यांना द्यायच्या आहेत अशा प्रकारे आपण सिलेक्ट करून देऊ शकतो. त्यानंतर ॲडव्हान्स वगैरे लोन संदर्भात जर का तुम्हाला त्यांना परमिशन द्यायची आहे वापरकर्त्यांना तर आपण असे सिलेक्ट करू शकतो. कपात जोडणे किंवा शेतकरी बिल तर हे सर्व परमिशन्स आपल्याला अशा प्रकारे दिसून येतात. वार्षिक बोनस आणि तर अशा प्रकारे आपल्याला त्याला सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपण इकडे चौथा वापरकर्ता जोडलेला आहे. अशा प्रकारे आपण मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये वापरकर्ता जोडू शकतो. मोबाईल डेअरी सॉफ्टवेअर डाउनलोड करण्यासाठी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवरती क्लिक करून आपण मोबाईल डेअरी सॉफ्टवेअर डाउनलोड करू शकतो. धन्यवाद.